नमस्कार, मी सौ. सरोज शेवडे मनस्पर्शीच्या कथा अभिवाचन विशेष यूट्यूब सादरीकरणामध्ये माझी कथा सादर करत आहे. माझ्या कथेचं नाव आहे जैसी तू वैसी रहना. दमयंती कधीच चार चौघींसारखी नव्हती. लहानपणापासून तोतरेपणा मागे लागला होता, पण तिने वक्तृत्व स्पर्धेत भाग घेणे सोडले नाही. काळा सावळा वर्ण, डोळ्याला चष्मा, त्यामुळे आधीच आत्मविश्वास कमी होता. त्यात तोतरेपणाची भर पडून उरला सुरला आत्मविश्वाससुद्धा निघून गेला होता. तिची आई घरी पुरणपोळ्या, लाडू, चिवडा बनवून विकत असे आणि बाबा पोस्टात कामाला होते. दमयंती, कशाला भाग घेतेस गं वक्तृत्व स्पर्धांमध्ये? मला नीट बोलता येत नाही हे जगाला दाखवायचं आहे का? आई आसवं गाळत लाडू वळत होती. अ अ आई, असू दे गं. गोखले सर म्हणतात घे भाग. लोक हसतात, पण मला जमेल तसे भाषण करेन मी. टेन्शन आले की शब्द बाहेर येत नाहीत, पण जमतंय मला. गोखले सरांनी जे सांगितले ते करायचं एवढंच दमयंतीला माहीत होतं. बाबा मात्र कौतुकाची थाप पाठीवर मारून म्हणत, तू परफेक्ट आहेस बेटा, कुणी काही म्हणू दे. त्या वेळच्या वक्तृत्व स्पर्धेत पहिले वाक्य अजिबात बाहेर येईना. प्रेक्षकात बसलेली आई ते बघून अगदी कासावीस होऊन गेली. म म पुढे शब्द बाहेर येत नव्हते. मी मी. दमयंतीने एक कागद बाहेर काढून परीक्षकांना दिला. तो कागद वाचून परीक्षक म्हणाले, श्रोतेहो, दमयंतीस तोतरेपणामुळे काही वेळा शब्द आठवत नाहीत, त्यामुळे गलका करू नका. तिने या स्पर्धेत भाग घेतला यातच तिचे यश आहे. लोक कुजबुजत शांत झाले. काही वेळाने दमयंतीच्या तोंडून सावरकरांवरच्या भाषणातील पहिले वाक्य बाहेर पडले. मी मुक्तांमधला मुक्त, तू कैद्यांमधला कैदी, माझे नि तुझे व्हायाचे ते सूर कसे संवादी. सावरकरांच्या कवितेत नेहमी बद्धता आणि मुक्तता ही मध्यवर्ती कल्पना असते. मलाही तोतरेपणामुळे मी मुक्त नाही असे वाटते. तोतरेपणाच्या कैदेत जखडली गेले आहे असं वाटतं. पण सावरकर महाराजांचे आयुष्य मी परत बघते. ते मला धीर देतात अन माझी खात्री पटते की मी या कैदेतून नक्की मुक्त होणार आहे. टाळ्यांच्या कडकडाटात तिचे भाषण संपले आणि उत्तेजनार्थ बक्षीससुद्धा मिळाले. आईने विचारले, त्या कागदावर काय लिहून परीक्षकांना दाखवलंस?
दमयंती हसून म्हणाली, मी तोतरी आहे. मला थोडा वेळ द्या, कारण भीतीने माझे शब्द बाहेर येत नाहीयेत. आईने तिला प्रेमाने जवळ घेतले. सगळे लहानपण तोतरेपणावर मात करण्यात गेले होते. लोकांनी केलेली कुचेष्टा, टक लावून बघणे, तिची नक्कल करणे याची तिला सवय झाली होती. आपलं व्यंग तिनं कधीच लपवलं नाही. जेव्हा आईनं त्यावर पांघरूण घालायचा प्रयत्न केला तेव्हा ती आईला समजावत असे, जे आहे ते आहे, त्यात काय लपवायचं? आता ती कॉलेजमध्ये होती. स्पीच थेरपिस्ट होऊन तोतऱ्या मुलांना मदत करावी हा तिचा निर्णय आईबाबांनी उचलून धरला होता. तिच्याच कॉलेजमधला नवीन रेगे हल्ली बरेचदा तिच्याबरोबर दिसायचा. नवीनचं नाव घेतलं की तिचे गाल लाल होतात हे आईनं बघितलं होतं. नवीन व मी लग्न करणार आहोत हे ऐकण्याची आई वाट बघत होती, पण चार वर्षांनी नवीन गावातून नाहीसा झाला. आईला दमयंतीच्या खोलीत पडलेले नवीनचे पत्र दिसले. दमयंती, तू मला आवडतेस, पण आपल्या मुलांमध्ये तोतरेपणा आलेला मला सहन होणार नाही. म्हणून मी पुढे न जाण्याचा निर्णय घेतला आहे. स्वतःचे अश्रू गिळून भंगलेल्या हृदयावर आपली आपण मलमपट्टी करून कामात मग्न असलेल्या दमयंतीकडे बघत आईने डोळे पुसले. दमयंतीने विवेक सरांकडे गाण्याच्या क्लासला जात असे. गाण्याने दमयंतीचा उरलासुरला तोतरेपणाही पूर्ण गेला होता. तिचे विद्यार्थी वाढत होते आणि ते त्यांच्या तोतरेपणावर मात करत होते. गात होते, नाटकात कामं करत होते, डिबेटमध्ये भाग घेत होते. दमयंतीचे टेड टॉक वर भाषण झाले आणि आई बाबा धन्य झाले. एक दिवस दमयंतीच्या घरी एक मोठा लिफाफा आला. शिक्षणमंत्र्यांनी तिच्या कामाची दखल घेऊन तिचा सत्कार ठेवला होता. सत्काराच्या दिवशी आई ठेवणीतली जरीची साडी नेसली, बाबांनी नवा शर्ट घातला व ते कार्यक्रमाला पोचले. दमयंतीचा सत्कार करताना तिला शाल, श्रीफळ आणि एक चेक दिला व दमयंतीला चार शब्द बोलण्याची विनंती केली. अबोली साडीला सोनेरी जरीकाठ असलेली सुंदर साडी नेसलेली दमयंती माईकजवळ गेली. तिच्या कानातल्या भोकरांवर खिडकीतून पडणारा सूर्यप्रकाश परावर्तित होऊन तिच्या चेहऱ्यावर अजूनच उजळून निघाला होता. ते सावळे सात्विक रूप, ती जिद्द, ती मेहनत सगळे कौतुकाने बघत होते. मंत्री महाशय आणि श्रोतेहो, आज माझ्या कामाची दखल घेऊन तुम्ही माझा सत्कार केला आहे त्याबद्दल तुमचे आभार मानते.
माझे तोतरेपणाने मला वेळोवेळी रडवले आहे, हसवले आहे, जिद्दी बनवलं आहे. मी वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत राहिले, कारण गोखले सरांनी सांगितलं, याची तुला मदत होईल. शब्द बाहेर येत नसत. लोक हसू लागत आणि भीतीने माझी बोबडी वळे. पण मी हटले नाही. सहज भाषणं करणाऱ्यांचा हेवा करणे मी प्रथम बंद केले. कारण ही माझी स्वतःची लढाई होती. या लढाईत मीच माझे डोळे पुसले, मीच माझ्या जखमांवर फुंकर घातली आणि मीच माझ्या निराश मनाला हृतिक रोशन, रणबीर कपूर, बोमन इराणी इतकेच काय, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन, जगाला गुरुत्वाकर्षण शिकवणारा न्यूटन अशा तोतऱ्या पण अत्यंत यशस्वी लोकांची उदाहरणं दिली. ते रडत बसले का हो? लोक काय म्हणतील म्हणून घरी बसलेत का? मग मी का रडायचं? हेच मी माझ्या विद्यार्थ्यांना शिकवते. घाबरू नका, खचून जाऊ नका आणि स्वतःला कमी लेखू नका. लाजू नका. Face your fears and overcome them. Vivek sir उठून उभे राहिले. त्यांनी तिच्या आईबाबांकडे दमयंतीस मागणी घातली. दमयंतीचे गाल परत एकदा लाल झालेले बघून आईबाबांचे डोळे वाहू लागले. विवेकने एक गीत सादर केले. ना तो हसना रुमानी कहा कहीं, ना तो खुशबू सुहानी कहीं, ना वो रंगली अदाएं देखी, ना वो प्यारी सी नादानी कहीं. जैसी तू है वैसी रहना, जग घुमेया थारे जैसा ना कोई. शिक्षणमंत्र्यांचा बारा वर्षाचा मुलगा अमित माईकजवळ आला आणि म्हणाला, म म म मी मी पण त्यांच्यासाठी ग ग गाणार आहे. ज ज जैसी तू है वैसी रहना. त्याला एवढ्या लोकांपुढे गाताना बघून शिक्षणमंत्र्यांची अमितच्या भवितव्याची काळजी निघून गेली होती. ह्या कथेच्या लेखिका आहेत ज्योती रानडे. मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि ह्या अब कथा अभिवाचनाचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तुम्हाला माझी कथा कशी वाटली हे जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.